नमस्कार. आज ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच आहे की भाळवणी सर्व सेवा सोसायटीमध्ये जो खत विभागामध्ये अंदाजे 59 लाख रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहे. सदर या संस्थेमध्ये जो सेल्समन इथं आहे, तो सेल्समन अंदाजे 39 लाख रुपये घेऊन फरार झालेला आहे आणि विद्यमान चेअरमन, माजी चेअरमन आणि सचिव हे त्याच्याकडे कायम दुर्लक्ष करत असून या वसुलीबाबत अजिबात कुठला सुद्धा ठोस निर्णय घेत नाहीत. त्यामुळं आम्हाला या पत्रकार परिषद घेण्याची वेळ आहे. त्याच पद्धतीनं संस्थेचे खत विभागाचं जे गोडाऊन आहे, दुकान आहे, खत सेंटर गेले 3 महिने झालं बंद अवस्थेत आहे. त्याचबरोबर संस्थेने हार्वेस्टिंग मशीन, ऊस तोडणी मशीन जे सभासदांच्या ऊस तोडणीसाठी मशीन घेतलेली होती, ती सदरची मशीनसुद्धा गेले 3 महिने झालं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस तोडणीचं ते तिकडं काम करत आहे. इथल्या सभासदांचा ऊस आता अक्षरशः वाळून निघालेला आहे, तरीसुद्धा ते इकडं आणत नाहीत. कारण त्याचा एकच उद्देश आहे, ऊस तोडणीला संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये एकरी 2000 रुपये भाव ठरलेला असताना आज रोजीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4000, 3500, 4500 रुपये या पद्धतीनं आकारणी केली जाते आणि वरचा पैशाचा सुद्धा मोठा अपहार केलेला आहे. तरी या निमित्तानं आम्ही एवढीच विनंती करतो तालुक्याच्या AR साहेबांना, जिल्ह्याच्या DDR साहेबांना की या संस्थेची सखोल चौकशी करून या संस्थेचं रिऑडिट करून सर्व लेखाजोखा सभासदांच्या पुढे ठेवावा, हीच एवढी आम्ही त्यांना विनंती करत आहे.
सर्व सेवा सहकारी सोसायटी कैलासवासी यशवंतराव घोरपडे काका यांनी स्थापन केली. स्थापनेपासून सर्व संचालकांनी अत्यंत काटकसरीनं कारभार करून आज ही संस्था नावारूपाला आणलेली होती. संस्थेची स्वतःची इमारत, सगळ्या सोयीसोयी, सगळ्या सभासदांना देण्याचा, सुखसोयी देण्याचा प्रयत्न आजपर्यंत केला. या संस्थेच्या 3 निवडणुका ह्या बिनविरोध झाल्या. एक अत्यंत चांगली संस्थेला इमारत झाली आणि चांगल्या स्थितीत असणारी संस्था आज दुसऱ्या पार्टीच्या ताब्यात गेली. त्यांनी त्या संस्थेचा विकास करण्यापेक्षा स्वतःच्या विकासाकडे जास्त लक्ष दिलं. संस्थेच्या सभासदाच्या ऊस तोडणीसाठी मशीन खरेदी केली. त्या मशीनचा उपयोग त्यांनी स्वतःचे घरं भरण्यासाठीच केला. संस्थेसाठी त्यांना काही उपयोग झालेला नाही. आज ही संस्था डबघाईला आलेली आहे. उद्या ठेवीदारांचे पैसेसुद्धा मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे संस्था दिवाळखोरीत जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तेव्हा ही सर्व बाबी सर्व सभासदांना कळावी, समजावी यासाठी या पत्रकार परिषदेचा उद्योग आम्ही केलेला आहे. ही सर्व माहिती सर्व सभासदांना मिळावी, सत्य परिस्थिती कळावी आणि संस्था धोक्यात जाण्यापासून वाचावी, हा शुद्ध आणि चांगला हेतू आमचा याच्या पाठीमागं आहे.